आता आपला विडिओ शूट चालू आहे, बघू शकता इकडे. आता विडिओ शूट चालू आहे. आता आपल्या सायदाचा कॅमेरामॅन बनलेला आहे. Hey guys, welcome to my new vlog. तर आजचा व्लॉग मी खूप दिवसानंतर स्टार्ट करतोय. तर आजचा व्लॉग तर खूप दिवसानंतर आहे, पण तुम्ही एक तर सबस्क्राईबचं बटन तरी दाबा, कारण माझ्या आत्ताशी एक एकवीस सबस्क्रायबर आहे. जर की मला जादा सबस्क्रायबर आले तर मग आपल्याला पगार बी नाही चालेल, मग आपण आणखीन चांगले चांगले कॅमेरे घेऊन नंतर तुम्हाला एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ येणं चालेल. आता बी येतेच म्हणा, पण तरी बी आता आम्ही काऊन नाही व्हिडिओ बनवतो ते सांगू का, कारण आमची मज्जा मस्तीची I D आहे, त्याच्यावर तुम्ही बघू शकता आम्ही त्याच्यावर खूप व्हिडिओ बनवले, म्हणजे चार व्हिडिओ बनवले, पण आमचे सबस्क्रायबर आहे वन पॉईंट टू के. तर तुम्ही त्या आय डीला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता आपल्याला जायचं आहे खाली, कारण आपले मित्रमंडळ आता डबल एक व्हिडिओ चालू करायचा आहे, त्यासाठी आपले मित्रमंडळ खाली आहे. तर चला आम्हा- तुम्हाला दाखवतो मी आमचा ग्रुप. आता आपण आलेलो आहे मंदिरात, बघू शकता इकडे आपली टीम आहे. तर काय आता आपण थोड्याच वेळात व्हिडिओ बनवणार आहे. आपले ले सारे मित्रमंडळ जायले, आता थोड्याच वेळात येणार आहे आणि आमचा ग्रुप पण बनवला आम्ही. तर आता थोड्याच वेळ आपण जमा होईन सगळे, तर आपल्याला व्हिडिओ पण बनेल नाही, काय माहीत जमा होते का नाही, घरी जायला अर्धे जण तर. तर चला आता ते आल्यावर भेटूया. आप- आपला आणखीन एक नवीन मेंबर आलेला आहे, बघू शकता आपला नवीन एक मेंबर आलेला आहे. तर आता आपल्याला व्हिडिओ लगेच बनेल नाही, तर चला आपण आता बनवूया. आता आपला विडिओ शूट चालू आहे, बघू शकता इकडे. आता विडिओ शूट चालू आहे. आता आपल्या सायदाचा कॅमेरामॅन बनलेला आहे आणि आता बघू शकता आता ते तिघा येईन चलत चलत, तुम्ही बघू शकता. तर काही बघू शकता आता थोडासा विडिओ शूट चालू आहे, आता ते तिकडून चलत येईन, तुम्ही बघा. असं होत असतं काही विडिओ शूट. तर काय अशी असते व्हिडिओ शूटिंग, तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर असं खूप चुकतं, आता ही पण क्लिप चुकलेली आहे. तर आता दुसरा बी रोल तुम्हाला दाखवेन. तर चला आता एवढी क्लिप होऊ द्या, मग तुम्हाला दुसरा रोल दाखवेन. आता व्हिडिओ शूटिंग झालेली आहे, बघू शकता आता इकडे एडिटिंग चालू आहे. तर काही व्हिडिओमध्ये तर खूप मजा आली. तुम्ही मज्जा मस्ती सर्च करून तुम्ही त्या आय डीला सबस्क्राईब करा. आणि माझा बी रोल आलेला आहे, खूप वेळेस माझा रोल आलेला आहे. तर तुम्ही आता लवकर लवकर जा स सबस्क्राईब करून घ्या. आम्ही तर व्हिडिओ बनवतो, आणखीन एक बनण्याचं प्लॅनिंग चालू आहे, तर बघूया बनवते का नाही. तर आता आपण भेटूया थोड्याच वेळात. आरती चालू होणार आहे थोडंच, म्हणजे पाच दहा मिनिटातच चालू होणार आहे आरती. आणि आता आपल्याला जायचं आहे आरतीला. तर काय आपलं व्हिडिओ शूटिंग गिटिंग झालेलं आहे, तुम्हाला आता उद्या येईन आमच्या मज्जा मस्ती आयडिया. तुम्ही लवकर लवकर त्या आय डीला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तो व्हिडिओ लवकरच येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्ही उद्या बघू शकता आणि उद्याचा व्हिडिओ परवा, म्हणजे आम्ही आज व्हिडिओ बनवतो आणि उद्या टाकतो. मी बी तसंच करतो काय. तर आता आपल्याला जायचं आहे आरतीला, तर लवकर लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण जाऊया आरतीला.
आता आरती किती झालेली आहे, मस्त कुलूप गिलूप लागलेलं आहे आणि तिकडं आमच्या व्हिडिओची प्लॅनिंग चालू आहे. तर आमचे ग्रुप तर खूप मोठा आहे आणि आज तर तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघू शकता उद्या मज्जा मस्ती गाईज. तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये ते हे कॅप्शनमध्ये तुम्ही चेक करू शकता, आमच्या आय डीचं नाव दिलेलं आहे. म्हणजे दुसऱ्या तुम्ही ह्या आय डीला बी सबस्क्राईब करा, त्या आय डीला बी सबस्क्राईब करा. तर गाईज आता आपल्याला जायचं आहे घरी, कारण आरती गिरती झालेली आहे. बघू शकता सगळे लाईटं गिटं बंद झालेले आहे आणि मंदिरं कुलूप बी लावलेलं आहे. इकडे बघू शकता मस्तपैकी आरती, मस्तपैकी आरती आहे देवीची आणि इकडं देवी. तर गाईज आता आपल्याला जायचं आहे घरी, तर चला आपण आलेलो आहे घरी. तर गाईज तुम्हाला आजचा ब्लॉग चांगला वाटला असेल तर लवकर लवकर लाईक आणि शेअर करा. आज तुम्हाला मी दाखवलं आहे कसं व्हिडिओ बनवते, तर तुम्ही लवकर लवकर व्हिडिओ बनवून चालू करा आणि तुमची I D मला कमेंटमध्ये सांगा, नक्की सबस्क्राईब करेन. आणि तुम्ही बी आमच्या आय डीला सबस्क्राईब करा, मी कॅप्शनमध्ये देतो आमची I D मज्जा मस्ती. तर गाईज तुम्हाला आजचा ब्लॉग चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा. तर आता मी करतो एडिटिंग, तुम्ही करा सबस्क्राईब. भेटा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.